उन्हाळी स्पेशल मस्त चिंचेची कढी बनवलेली आहे आपण. तर तुम्ही करतात का अशी चिंचेची कढी? तर बघा, आणि जेवताना छान वाटते बरं का, वाटीत घेऊन प्यायची जेवण करताना उन्हाळ्यात. त्याची चव इतकी छान असते ना, मस्त. याला म्हणतात चिंचेची कढी. कुणी कुणी केलेली आहे मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा बरं का. हे बघा, आणि कुणा कुणाला आवडते, कुणा कुणाची फेवरेट आहे. उन्हाळ्यात बनवतो आम्ही. चिंचेची कढी म्हटल्यावर तोंडाला पाणी सुटलंच असेल ना.